तर माझ्या लाडक्या अशा विद्यार्थी मित्रांनो, विशेषतः वर्ग 12वीमध्ये शिकत असणाऱ्या माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक छान अशी कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे मुलगी आणि कवी अज्ञात आहेत, अर्थात अनामिक आहेत, म्हणजेच कवीचं नाव माहीत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, कवितेला प्रारंभ करण्यापूर्वी मी माझा अल्पसा परिचय आपणास देत आहे. माझं पूर्ण नाव शिवदत्त गवळी असं आहे आणि मी हल्ली कोमलनगर, पडेगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी वास्तव्य करत आहे. तसेच माझी सेवा श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था संचलित संभाजीनगर अंतर्गत असलेल्या श्री सरस्वती भुवन कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मी टीचर म्हणून कार्यरत आहे आणि माझ्याकडे शिकविण्याचे विषय वर्ग 11वी व वर्ग 12वी कॉमर्स शाखेचे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन तसेच चिटणीसाची कार्यपद्धती अर्थात सचिवाची कार्यपद्धती हे दोन विषय आहेत. तर हा झाला माझा अल्पसा परिचय आणि या प्रसंगी मी आणखी एक निवेदन आपणास करू इच्छितो, अर्थात नम्र विनंती करू इच्छितो की माझी ही कविता ज्यांना ज्यांना आवडेल त्यांनी माझ्या कवितेला अर्थात माझ्या शिवदत्त गवळी नावाच्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलला क्लिक करायला विसरू नका. तर एवढं संभाषण आता पुरेसं आहे. कवितेला लगेच सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे मुलगी, मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि कवी आहेत अज्ञात, अनामिक, म्हणजे कवी कोण आहे ते माहीत नाहीत. तर बघा मग, पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. पोरीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत खूप रडतं. हसरे खेळकर बाबा एकदम धीर गंभीर दिसू लागतात. हसरे खेळकर बाबा एकदम धीर गंभीर दिसू लागतात. पोरीला पाणी मागण्यापेक्षा स्वतःच उठून घेऊ लागतात. या घरातला चिवचिवाट आता कायमसाठी थांबणार असतो. या घरातला चिवचिवाट आता कायमसाठी थांबणार असतो म्हणून बाप लेक झोपल्यावर तिच्याकडे पाहून रडत असतो. अंबूच्या लिंबूच्या करत करत मोठी कधी झाली कळलं नाही. अंबूच्या लिंबूच्या करत करत मोठी कधी झाली कळलं नाही. बाप सांगतो तिला सोडून मला पाणीही गिळलं नाही.
दिवसातून एकदा तरी मायेनं जवळ घ्यावं वाटतं. दिवसातून एकदा तरी मायेनं जवळ घ्यावं वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला मात्र नको वाटतं. उठल्यापासून झोपेपर्यंत बाबाची काळजी घेत असते. उठल्यापासून झोपेपर्यंत बाबाची काळजी घेत असते. आज ना उद्या जाणार म्हणून पोरगी जास्तच लाडाची असते. पोरगी जाणार म्हणलं की बाप आतून तुटून जातो. पोरगी जाणार म्हणलं की बाप आतून तुटून जातो. कळत नाही बैठकीतून अचानक का उठून जातो. इकडे तिकडे जाऊन बाबा गुपचूप डोळे पुसत असतात. इकडे तिकडे जाऊन बाबा गुपचूप डोळे पुसत असतात. लेकीचं कल्याण झालं म्हणून पुन्हा बैठकीत हसत असतात. तिचा सगळा जीवनपट क्षणाक्षणात आठवत राहतो. डोळ्यात येणाऱ्या आसवांना बाबा वापस पाठवत राहतो. तिचा सगळा जीवनपट क्षणाक्षणाला आठवत राहतो. डोळ्यात येणाऱ्या आसवांना बाबा वापस पाठवत राहतो. बीपीची गोळी घेतली का आता कोण विचारेल ग? बीपीची गोळी घेतली का आता कोण विचारेल ग? जास्त गोड खाऊ नका म्हणून कोण कशाला दटवील ग? बाबा कुणाचं ऐकत नाहीत पण पोरीला नकार देत नाहीत. बाबा कुणाचं ऐकत नाहीत पण पोरीला नकार देत नाहीत. तिने रागात पाहिलं की मग ताटात गुलाबजाम घेत नाहीत. एका अर्थानं पोरगी म्हणजे काळजी करणारी आईच असते. एका अर्थानं पोरगी म्हणजे काळजी करणारी आईच असते. पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी फार वेगळीच असते.